आता ही बाई, ह्या बाईला माझ्याशी बोलायची खूप इच्छा आहे. पहिली कमेंट आली, मी दुर्लक्ष केलं. तर चल बाई, तुझी आता इच्छाच पूर्ण करते. हिनं काय म्हणते, मला फोन करून तरी बोल किंवा मला रिप्ले तरी दे. तर ठीक आहे, आज तुला मी रिप्लेस देते आणि ती पण व्हिडिओ बनवून देते तुझ्या नावानं. आता हिची पहिली कमेंट मला आलेली, तू होतीस कुठं? कृष्णाची बायको रुक्मिणी असताना राधाकडे का जात होता? राधाकृष्णच बोलता ना? हा, बोलतो राधाकृष्ण. आणि त्यावेळेस तुझ्या माहितीसाठी सांगते, तुझा झाला असेल जन्म, तू तवापासून जीवन जगत असशील, पण माझा जन्म ह्या युगात झालाय, राधाकृष्णाच्या युगात झालेला नाही. त्यामुळं तू एक काम कर, ती राधाकृष्णालाच विचार ना, कारण मी तवा नव्हतेच. मग तू राधाकृष्णालाच विचार की बाबा, रुक्मिणी असताना तू राधेकडं का जात होता? तुला त्याच्याकडूनच उत्तर भेटणार आहे, माझ्याकडून कसं भेटल? आता जाऊया आपण पुढच्या कमेंट. आता मी म्हणजे दुर्लक्ष केलं, पहिली कमेंट वाचली, जाऊ देत म्हणलं. आता हिची आपण दुसरी कमेंट बघू. हे सगळं राधाकृष्णानेच आणलेली फालतू लपडी आहेत. फोन करून बोल माझ्याशी, तुला उत्तर देते, नाहीतर रिप्लाय दे. नेहमी व्हिडिओ नवऱ्याची लपडी सांगता, त्याला पण बहीण आहे ना. आत्ता बाई, तू थोडी डोक्यात कमी आहेस हं, आणि तुझ्याशी फोन करून बोलायचा माझा संबंध येत नाही. मी माझे विचार मांडलेले आहेत आणि विचार बी मी नवऱ्याचे लपडे सांगितलेच नाहीत व्हिडिओत. मी काय म्हणलं, लग्न झालेल्या बायकांनी नवरा असताना परपुरुषाशी जर संबंध ठेवले, लपडे केले, तर धोबी का कुत्ता ना घर का ना घाट का असा प्रकार बायकांचा होतो. शेवटी त्यांना नवऱ्याकडेच यावं लागतं. मी हे सांगितलंय. मी ह्याच्यात नवऱ्याच्या लपड्याचं बोललेच नाही. तर माझा व्हिडिओ परत ऐक, मी पब्लिकला पण जरा ऐकवते, व्हिडिओ ऐका. लग्न झालेली एखादी बाई जर नवरा सोडून बाहेरच्या कुणाच्या प्रेमात पडत असेल ना, तर त्या बाईचे हाल धोबी का कुत्ता ना घर का ना घाट का झाल्याशिवाय राहणार नाहीत. हम्म आता हिची तिसरी कमेंट, एवढी सगळी युद्ध झाली दुसऱ्या बायकोवरूनच ना? पहिल्या बायकोवर प्रेम असतं तर बाजीराव मस्तानी, शहाजहान अशा लोकांना युद्ध का केलं? तू पण बाई आहेस, विसरू नकोस, इज्जत कर बाईची. म्हणून बोलतात, दहा पुरुष एकत्र येऊन काही असेल त्यांच्यामध्येच ठेवतात.
बायका लावालावी करतात. सोशल वर्क आहे मी. मी पण बाई आहे. रिप्लाय दे, तुला उत्तर देते. आता ह्या बाईला माझ्याकडून रिप्लाय पाहिजे होता. आता मी ह्याच्यात कोणत्याही बाईला काय वाईट बोलले, वाईट बोललेलीच नाही. मी फक्त सांगितलं की जर एक बाई घरात नवरा असताना बाहेर लपडे करत असेल तर तिचे हाल होतात, वेळीच सावध व्हा. आता ही बाईची इज्जत करायचा नाही इज्जत करायचा कुठं प्रश्न येतो ही ह्या बाईलाच माहिती. आणि बाई राहिला विषय, तू घरात नवरा असताना जर बाहेर कुठं प्रेम करत असलीस तर तो माझ्या व्हिडिओशी निव्वळ योगा योग आहे. कारण मी काय कुणाचं नाव घेतलं नाही, मी फक्त माझे विचार मांडले आणि मी तुला रिप्लाय देणार नव्हते, पण तू फोन करून रिप्लाय दे, मला रिप्लाय दे, मला रिप्लाय दे असं बोलायली, म्हणून मी हा व्हिडिओ बनवला. आणि दुसरी गोष्ट की मी इथं बाईला काही वाईटच बोललेली नाही किंवा नवरे बाहेर लपडे करतात मी असं बी बोललेली नाही. तू दोन तीन जी कमेंट केल्या त्याच्यात सगळ्या वेगवेगळ्या प्रकारे बोलली आणि मला तुला रिप्लाय द्यायचाच नव्हता मुळात, पण आता तुझी इच्छाच आहे म्हणून आता ही ही माझे तुला रिप्लाय आहेत. आता तुझ्या काय भावना आहेत ती तू व्यक्त करू शकतीस व्हिडिओ बनवून, ते पण बरं का, मी तुला म्हणणार नाही, कारण ही सोशल मीडिया आहे, बोलायचा प्रत्येकाला अधिकार आहे. मी व्हिडिओ बनवला, त्याच्यात तुला कमेंट टाकायचा अधिकार होता, तू कमेंट टाकली पण पूर्ण व्हिडिओ बघितला नाहीस, त्या व्हिडिओचा अर्थ नाही घेता तू कमेंट टाकलीस. आणि राहिला प्रश्न ही शहाजहान किंवा बाजीराव मस्तानी, तर ही सगळ्या गोष्टी तू त्यांना जाऊन विचार, कारण त्या पण काळात मी नव्हती. त्यामुळं ना जरा पहिलं व्हिडिओ ऐकत जा आणि मग पुढचं रिप्लाय द्यायचं, बोलायचं. आणि तुझी इच्छा पूर्ण केली, वाईट नको वाटून घेऊ, कारण कसं आहे, जे पब्लिक माझे व्हिडिओ ब बघतात त्यांच्या सपोर्टमुळंच माझे व्हिडिओ व्हायरल होतात, त्यामुळे त्यांच्या इच्छा पूर्ण करणं गरजेचं आहे, म्हणून मी तुझ्या इच्छा पूर्ण करते.